नमस्कार मित्रांनो, 9 एप्रिल ते 17 एप्रिल आहे चैत्र नवरात्र. यावेळी बनत आहे दिव्य आणि दुर्लभ महाशुभ संयोग. 12 राशींमधून 4 राशी बनत आहे मालामाल. 9 एप्रिल ते 17 एप्रिल महालक्ष्मी योग बनत आहे, ज्यामुळे या 4 राशींचे नशीब चमकणार आहे. या 4 राशी धनाने मालामाल होणार आहे. स्वतः माता लक्ष्मी या 4 राशीवाल्यांच्या घरी येत आहे, त्यामुळे या 4 राशीवाल्यांचे सर्व दुःख अडचणी नष्ट होणार आहे. आता या 4 राशीवाल्यांच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने येणार आहे अपार आनंद, ज्यामुळे या 4 राशीवाल्यांचे जीवन बदलणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात या कोणत्या भाग्यवान राशी आहेत ज्यामुळे या चैत्र नवरात्रीमध्ये बनत असलेल्या महालक्ष्मी योगाने या राशी मालामाल होणार आहे. या राशींची या चैत्र नवरात्रीत लॉटरी लागणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या भाग्यवान राशीवाल्यांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ या 4 राशींसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार यावेळी चैत्र नवरात्र 9 एप्रिल पासून ते 17 एप्रिल पर्यंत आहे. यावेळी पूर्ण 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाईल. तुम्ही 9 दिवस मनापासून माता लक्ष्मीची पूजा केली तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होतील आणि तुमच्या घरात धन, सुख, संपत्ती वास करू लागेल. त्यासोबतच आता बघूया त्या 4 राशी ज्या या चैत्र नवरात्रीत मालामाल होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. या 4 राशीवाल्यांवरती या चैत्र नवरात्रीत माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे, त्यामुळे त्या मालामाल होणार आहे. त्यापैकी पहिली भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशींसाठी धनाची देवी माता लक्ष्मीच्या कृपेने या चैत्र नवरात्रीचे 9 दिवस तुमच्यासाठी खूप चांगले राहणार आहे. तुमच्या मानसन्मानात आणि प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल. या 9 दिवसात तुम्हाला नवीन नवीन मार्ग प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सफलताच येणार आहे. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होणार आहे. धन कमवण्याचे अनेक मार्ग प्राप्त होतील. सोबतच या 9 दिवसांमध्ये तूळ राशीवाल्यांना आकस्मिक धनप्राप्ती होईल. धनप्राप्तीचे अनेक मार्ग प्राप्त होतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सोबतच व्यापारात वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात यश प्राप्त होईल. सोबतच संतान प्राप्तीचे सुख मिळेल.
तूळ राशीवाले, आता 9 दिवसांमध्ये तुमच्या घरात आनंदच आनंद येणार आहे. भरपूर लाभ घ्या आणि माता लक्ष्मीची या 9 दिवसांमध्ये पूजा अर्चना करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशींवरती माता लक्ष्मीची विशेष कृपा या चैत्र नवरात्रीमध्ये राहणार आहे. हे 9 दिवस तुमच्यासाठी आत्तापर्यंतचे सर्वात चांगले दिवस ठरणार आहे. धनप्राप्तीचे अनेक मार्ग मिळतील. सोबतच व्यवसायात वृद्धी होईल, व्यवसायात भरपूर प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरीत पद वाढण्याचे योग आहेत. वेतन वाढ होईल, प्रमोशन देखील होईल. सोबतच जे विदेशात नोकरी करण्यासाठी इच्छुक आहात त्यांना विदेशातील नोकरी मिळण्याचे योग बनत आहेत. तुमची कामं आता माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होणार आहेत. हे नवरात्रीचे 9 दिवस मेष राशींसाठी आर्थिकदृष्ट्या खूपच फायदेशीर राहणार आहेत. अनेक प्रकारे धनप्राप्ती होईल, कुटुंबात आनंद राहील. या 9 दिवसात तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. खूपच जास्त शुभ दिवस हे तुमच्यासाठी राहणार आहेत. या वेळेचा भरपूर फायदा घ्या. या दिवसात माता लक्ष्मीची पूजा करा, त्यामुळे तुमच्या सर्व समस्या सुटतील. यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींसाठी हे चैत्र नवरात्रीचे दिवस खूपच भाग्यशाली ठरणार आहे. अनेक इच्छा पूर्ण होतील. वेगवेगळ्या मार्गांनी धनाची प्राप्ती होण्याचे योग आहेत. त्यासोबतच कौटुंबिक जीवन सुखी समाधानी राहील. व्यापारात वाढ होण्याचे योग आहेत. आकस्मिक धनलाभ सुद्धा होईल. कन्या राशीवाल्यांना आतापर्यंत सर्वात जास्त आर्थिक लाभ या 9 दिवसांमध्ये होणार आहे. तुमचं नशीब तुम्हाला साथ देणार आहे. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन मिळू शकतं, वेतन वृद्धी होऊ शकते, मनातील एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. सोबतच खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल. धनलाभाचे प्रबळ योग राहील. फक्त तुम्हाला या वेळेचा फायदा घ्यायचा आहे. वेळेला तुमच्या हातून जाऊ देऊ नका, कारण माता लक्ष्मीच्या कृपेने ही वेळ तुमच्यासाठी खूप चांगली राहणार आहे. फक्त तुम्ही या दिवसात माता लक्ष्मीची पूजा करा. तुमच्या जीवनात तुम्हाला अपार धन, सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभरास. कुंभ राशीवाल्यांना चैत्र नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला आतापर्यंतची सर्वात चांगली बातमी ऐकायला मिळेल. अशी शुभ संदेश तुम्हाला पहिला कधीच भेटला नसेल. तुमच्याद्वारे केल्या गेलेल्या मेहनतीचा आता तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थिती कुंभ राशीवाले तुमची पहिल्यापेक्षा मजबूत होणार आहे. तुमची अडकलेली कामे आता माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होणार आहे. मित्रांसोबत भेटणं वाढेल, सोबतच घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि तुमच्या जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. तुमच्या मधुर वाणीमुळे तुमची सर्व कामे पूर्ण होणार आहे. धनाशी संबंधित सर्व समस्या तुमच्या या काळात सुटणार आहे. असंच म्हणा की आता तुमचं भाग्य चमकणार आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची पूर्ण साथ मिळणार आहे. तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी योग्य आहे.
तर मित्रांनो, ही जी वेळ आहे ती तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. हा काळ तुमच्यासाठी धनप्राप्तीचा काळ ठरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 4 राशी ज्या या चैत्र नवरात्रीच्या दिवसांमध्ये मालामाल करोडपती होणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.